नमस्कार, मी सचिन शिंदे. आपण पाहताय आपल्या परिसरातील सर्वात जलद आणि विश्वसनीय बातमीपत्र सांगणारं Maharashtra Live one हे यूट्यूब चॅनल. आपल्या ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. चला तर मग आता पाहूया आजच्या घडीची सर्वात मोठी बातमी सविस्तरपणे.
डॉक्टर मानेज डेंटल क्लिनिक गेली सतरा वर्षांपासून दातांच्या उपचारांसाठी मावळ तालुक्यातील हजारो रुग्णांनी विश्वास ठेवलेले एक विश्वसनीय ठिकाण म्हणजे मारुती मंदिर चौक, तळेगाव दाभाडे येथील डॉक्टर वर्षा माने आणि डॉक्टर प्रवीण माने यांचे डॉक्टर मानेज डेंटल क्लिनिक. दातांविषयक उपचारांच्या सर्व अत्याधुनिक सोयी सुविधांनी सुसज्ज असा दातांचा दवाखाना इथे आहे. दहा एक्सपर्ट एम डी एस डॉक्टर्सची टीम. उपलब्ध सुविधा: डेंटल इम्प्लांट, फिक्स कवळी, अक्कलदाढ काढणे, dental aligners, digital X-ray, intraoral camera, digital impression scanner, smile designing, root canal treatment, orthodontic treatment, लहान मुलांच्या दातांवर उपचार, फिक्स दात बसवणे. आमचं ब्रीदवाक्य, We care for your smile. पत्ता: डॉक्टर मानेज डेंटल क्लिनिक, मारुती मंदिर चौक, तळेगाव दाभाडे. अपॉइंटमेंटसाठी संपर्क बहात्तर शहात्तर अठ्ठावीस सत्तावीस बासष्ट.
राज्यातील सर्व बाजार समित्यांचे सभापती, उपसभापती आणि सचिव यांनी अब्दुल सत्तारांचं करायचं काय? खाली डोकं वर पाय, पन्नास खोके एकदम ओकेच्या घोषणांनी गुरुवारी निगडीतील गदी माडगुळकर नाट्यगृह येथे कार्यक्रमात गदारोळ झालेला दिसून आला. महाराष्ट्र राज्य कृषी पणन मंडळाच्या वतीनं राज्यातील बाजार समित्यांच्या कामकाजात करावयाचे कालानुरूप बदल, शेतमालाच्या विपणनामध्ये अंगीकारावयाच्या आधुनिक बाबी, शेतकरी आणि इतर सर्व बाजार घटकांना द्यावयाच्या सोयीसुविधा, त्यात येणाऱ्या अडचणी आणि त्यावर करावयाच्या उपाययोजना इत्यादी विषयांच्या अनुषंगानं संवाद साधण्यासाठी राज्यस्तरीय परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. या राज्यस्तरीय परिषदेचे उद्घाटन पणन मंत्री अब्दुल सत्तार यांच्या हस्ते झाले. यावेळी अब्दुल सत्तार नियोजित कार्यक्रमाला दीड तास उशिरा पोहोचले. तेथे आल्यानंतर केवळ एकाच प्रतिनिधीला बोलण्याचे निर्देश दिले. प्रतिनिधी बोलत असताना सत्तार यांनी त्या प्रतिनिधीला थांबवले. तुम्ही तुमचे प्रश्न मांडा, वाद निर्माण होईल असं वक्तव्य करू नका, मला राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीला जायचे असं म्हणत परिषदेतून काढता पाय घेतला आणि ते निघून गेले. त्यानंतर सभागृहात गोंधळ सुरूच होता. सदस्यांकडून सत्तार यांच्या विरोधात घोषणाबाजी केली जात होती. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर Maharashtra Live one news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.